नमस्कार, Vivas Food Kattaमध्ये तांदळाचे पीठ घरी नसेल तरीसुद्धा मोदकाची उकड कशी करायची याची नवीन पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी पातेल्यामध्ये एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, त्याला आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता यात पुरेसं पाणी घालून 1-2 तास आपल्याला हा तांदूळ भिजून घ्यायचा आहे. 2 तासानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ छान फुलला आहे. आता आपण यातलं पाणी गाळून घेणार आहोत. गाळून घेतलेले तांदूळ आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. यात थोडं पाणी घालून आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण जेवढे तांदूळ आपण घेतले होते त्याच वाटीने समप्रमाणात घ्यायचं आहे. सर्व पाणी एकत्र न घालता अर्ध पाणी घालून आधी याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. एका जाड बुडाच्या कढईत आता मी ही पेस्ट काढून घेतली आणि त्यात 4 छोटे चमचे दूध घातलंय, अर्धा छोटा चमचा साखर घातली आहे आणि पाव चमचा तूप घातलेला आहे. चवीप्रमाणे आपण यात थोडं मीठ घालून घेणार आहोत. मंद गॅसवर आता हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. कुठेही हात थांबवायचा नाही, सतत ढवळणं अत्यंत आवश्यक आहे आणि गॅस यावेळेला मंदच ठेवायचा आहे. एक 4-5 मिनिटातच तुम्हाला कळून चुकेल की आता हे पीठ थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे. सतत ढवळत आपल्याला याचा एक छानसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हात कुठेही थांबवायचा नाही हे लक्षात ठेवा. मी बघा चमच्याने आता हे सतत ढवळत आहे. तुम्हाला दिसत असेल आता पीठ घट्ट होत चाललेलं आहे आणि आता याचा छानसा गोळा सुद्धा तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता पुढच्या 1-2 मिनिटातच याचा छानसा गोळा तयार झालेला आहे. आता यावेळेला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एका बाजूला पातेल्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घेतलंय आणि त्यामध्ये एक छोटा चमचा मी खसखस घालून घेतलेली आहे. आता यामध्ये एक वाटी बारीक केलेला गूळ घालून आपल्याला तो हलवून घ्यायचा आहे. गूळ फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. गूळ वितळल्यानंतर गुळाच्या दुप्पट 2 वाटी किसलेलं खोबरं मी यात घालून घेतलेलं आहे. गुळाचं पाणी आपल्याला थोडं सुकवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. बारीक किसणीच्या साहाय्याने थोडं जायफळ मी किसून घातलंय. तुम्हाला हवं असेल तर थोडे ड्रायफ्रूट्स पण तुम्ही घालू शकता. परातीमध्ये आता ही उकड मी काढून घेतली आहे, थोडीशी अजून गरम आहे. आता याला आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावून मी आता पुन्हा ही उकड एकदा मळून घेणार आहे. एकदम मऊसूत अशी ही उकड आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे एकदा उकड नक्की करून बघा, modak अजिबात फाटणार नाहीत. आता आपण या पिठाचे एकसारखे गोळे करून घेणार आहोत. एवढ्या पिठामध्ये माझे एकसारखे 9 गोळे तयार झालेले आहेत. आपलं गुळ खोबऱ्याचं सारणही आता थंड झालंय. आता आपण तुपाचा हात लावून modak कसे करायचे ते बघूया.
तुपाचा हात लावून गोळा थोडासा पुन्हा मळून घेतलाय आणि आता आपल्याला याची एक पारी तयार करून घ्यायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने दाबत आता आपण याची छानशी पारी तयार करून घेणार आहोत. आता या वाटीमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण आवश्यकतेप्रमाणे भरून घ्यायचं आणि आता तुपाच्या सहाय्याने आपण याच्या कळ्या पाडून घेणार आहोत. बघा, मी बोटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याच्या छान छान जवळजवळ अशा कळ्या करून घेत आहे. कळ्या खालपर्यंत करायच्या जेणेकरून मोदकाला सुबक आकार येईल. जमतील तेवढ्या कळ्या करून घ्यायच्या. शेवटी देव काय हो, भक्तीचा भुकेला असतो. पिठाची उकड जर या पद्धतीने काढाल ना तर पीठ एकदम मऊसूत होतं. कळ्या पाडताना कुठेही त्याला चीर जात नाही. पहा किती सुंदर आकार या मोदकाला आलेला आहे. आता आपल्याला हा modak बंद करून घ्यायचा आहे. बघा, भरपूर सारण मी भरलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने गोलाकार हात फिरवून कळ्या जवळ आणून आपण त्या क्लोज करून घेणार आहोत. modak पूर्ण बंद करून झाल्यानंतर वरती जर काही एक्सेस पीठ असेल तर ते काढून घ्यायचं. कळ्यांना थोडासा असा हाताने छानसा आकार द्यायचा. बघा किती सुबक असा आपला modak तयार झालेला आहे, कुठेही फाटलेला नाही. अशा पद्धतीने पीठ नसताना सुद्धा आपण घरच्या घरी सुवासिक modak बाप्पासाठी बनवू शकतो. एका मोठ्या कढईत पाणी उकळायला ठेवलंय, त्यावर चाळण ठेवली आहे, हळदीची पानं घातली आहेत आणि आता सर्व modak मी त्यामध्ये वाफवून घेणार आहे. वाफवताना पाण्याचा हपका मारायचा जेणेकरून modak अजिबात तुटत नाहीत. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असे आपले उकडीचे modak बनून तयार आहेत. वरून मी केसराची काडी लावलेली आहे, त्यामुळे अगदी प्राजक्ताच्या फुलांसारखे हे modak दिसत आहेत. तर या गणपतीला अशा पद्धतीने modak नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.